एक साधा आणि मोजकाच पृथ्वीवर राहणारा एक तरुण दीपक. तो ठाण्यातील एका छोट्या गावात राहत होता. दीपक एकटा असल्यामुळे त्याला काही वेळा एकटेपणा जाणवायचा. त्याला कोणतीही कामे नसल्यामुळे त्याचं जीवन काही विशेष नव्हतं. एक दिवस दीपक आपल्या बागेत फिरायला गेला तेव्हा त्याला एक जुनी चिठ्ठी सापडली. ती चिठ्ठी मोठी काठापासून फाटलेली आणि त्यावर एक जुनाट लेखन होतं. दीपकने ती चिठ्ठी उघडली आणि वाचण्याचा प्रयत्न केला. त्यात एक संदेश होता, जो कोण या चिठ्ठीच्या मागे शोधणारा आहे त्याला सुखाच्या वाटा सापडतील. दीपकच्या मनात उत्सुकता उफाळली आणि त्याने त्या संदेशाच्या मागे जाण्याचा निर्णय घेतला. त्याने पहिले पाऊल उचलले आणि एका जुन्या झाडाखाली गेला. तिथे त्याला एक जुनी वस्तू सापडली. ती एक सुंदर गहू होती. त्याने ती घेतली आणि घरी आणली. दीपकने त्या गहूची काळजी घेतली. तो रोज त्या गहूच्या आसपास फिरत असे, तिला पाणी देत असे आणि तिला सांभाळत असे. काही दिवसांनी त्या गहूच्या ठिकाणी एक सुंदर फुलांचा बाग तयार झाला. ती बाग गावात प्रसिद्ध झाली. लोक आता दीपकच्या बागेत येत, त्याच्याशी बोलत, त्याच्यासोबत गप्पा मारत. दीपकच्या आयुष्यात आता प्रेम, मित्र आणि आनंद होता. त्या चिठ्ठीच्या माध्यमातून दीपकने पाहिलं की काही गोष्टीच्या मागे जाऊन तुम्हाला तुमच्या जीवनात किती आनंद मिळू शकतो. त्या चिठ्ठीने त्याला एक नवा मार्ग दाखवला आणि दीपकने आपल्या आयुष्यातील एकटेपणा मिटवला.